नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्वित्झर्लंडमध्येही घुमणार जय श्रीरामचा नारा. ठाकरे गटात पुन्हा मोठी फूट पडणार. शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांच्या दाव्यामुळे चर्चेला सुरुवात. आणि ठाणे महानगरपालिकेनं पार केलेला मालमत्ता कर वसुलीचा सहाशे कोटीचा टप्पा अभय योजनेचा ठाणेकरांनी घेतला लाभ. हा क्षण अत्यंत श्रद्धापूर्वक साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्त इथे अनेक धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून त्याचं निमंत्रण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही देण्यात आले. स्वित्झर्लंडमधील दावोस शहरात येत्या पंधरा ते वीस जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या जागतिक आर्थिक परिषदेला उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वित्झर्लंड इथे पोहोचले. प्रतिष्ठा होईपर्यंत पुढील आठवडाभर अनेक कार्यक्रमांचं आयोजन इथे केलं गेलंय. यात प्रामुख्यानं रामजप लेखन, हनुमान चालिसा, रामरक्षा पठण, तारखेला मंदिरात रामज्योती प्रज्वलित करणं अशा उपक्रमांचा समावेश आहे. दावोस दौऱ्यासाठी पोहोचताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्थानिक मराठी बांधव भगिनींनी या सोहळ्याचं निमंत्रण दिलं. या विनंतीचा स्वीकार करून त्यांनी दिलेल्या निमंत्रण पत्रिकेचा शिंदे यांनी स्वीकार केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील बहुसंख्य आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते संपर्कात असून ते लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना केलाय. या दाव्यामुळे ठाकरे गटातील आमदारांसह पदाधिकारी पक्ष सोडणार असल्याच्या चर्चेला जोर आलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भरत गोगावले हेच शिवसेना पक्षप्रतोद असल्याचं स्पष्ट केलंय. तर उबाठा गटातील आमदारांना अपात्र करणं गरजेचं आहे. अध्यक्षांना कुणी भीती दाखवली का आणि त्यांच्यावर कोणाचा दबाव होता का, यामुळेच त्यांनी हा निकाल दिला का, असे अनेक प्रश्न आम्हाला पडलेले आहेत. त्यामुळेच नियमानुसार आम्ही आधी उच्च न्यायालयात जाऊन उबाठा गटातील चौदा आमदारांना अपात्र करण्याची मागणी केली असं म्हस्के यांनी स्पष्ट केलं. आपल्या बाजूनं निकाल लागला तर चांगलं बोलायचं आणि विरोधात निकाल लागला तर टीका करायची त्यांची सवय आहे. पक्षात उरलेले आमदार, खासदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सोडून जाऊ नयेत म्हणून काहीतरी कारण हवंय, त्यामुळेच अशा प्रकारची टीका केली जाते असंही ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील बहुसंख्य आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि हे सर्वजण लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करतील असा दावाही त्यांनी यावेळेला केला आहे. तसंच येत्या काळात सर्वजण त्यांना सोडून जातील असा दावाही त्यांनी केला आहे.
बहुसंख्य आमदार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पाठिंबा देणार आहेत आणि आमच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत.
साहेब, जरा सविस्तर सांगा, नेमकं काय बद्दल आप- एक मिनिट थांबा. ह्या थोडं सविस्तर आणि किती लोक आपल्या संपर्कात आहेत आणि हा हा प्रवेश सोहळा कधी होणार आहे?
तुम्हाला समजेल, तुम्हाला समजेल, कळेल, असं सगळ्याच गोष्टी लगेच सांगायच्या नसतात, परंतु तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय, आजच्या मीटिंगच्या पार्श्वभूमीवर सांगतोय, पहिले त्यांनी अशा मिटिंगी घेण्यापेक्षा जे आपल्याकडे आहेत लोक त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करावा.
आता धूर आता धूर निघाला तर आतमध्ये.
बहुसंख्य आमदार आणि बहुसंख्य महत्वाचे पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देणार.
दावोस दौऱ्यावरून टीका केली जात असतानाच शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी आता पलटवार केलाय. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्यावर शस्त्रक्रिया देखील झाली होती. परंतु अशा परिस्थितीत त्यांनी त्यांच्यासोबत असणं आवश्यकता असताना ते दावोसला काय करत होते? दौरा संपल्यानंतरही ते कुणाबरोबर बर्फात मौजमजा करत होते हे त्यांनी जाहीर करावं, असा सवाल म्हस्के यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या डावोस दौऱ्यावर आहेत, परंतु या दौऱ्यावरून उद्धव आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून टीका केली जाते. त्या टीकेला म्हस्के यांनी उत्तर दिले. वास्तविक त्यावेळेस दावोस दौऱ्याला उद्योगमंत्र्यांनी जाणं आवश्यक असताना पर्यटन मंत्री का गेले, असा सवाल त्यांनी केलाय. त्यामुळे आदूबाळ खरंच आदू असून त्याचा स्मृतिभ्रंश झाल्याचं ते म्हणाले. लहानपणी खाऊसाठी भांडायचे तसे तेव्हा मुख्यमंत्र्यांचे मागे लागून दावोसला गेले होते, अशी टीकाही त्यांनी केली. त्यातही या दौऱ्याला किती जणांनी जणांना ते घेऊन गेले होते ते देखील जाहीर करावं, असं आवाहन त्यांनी आदित्य ठाकरे यांना दिलंय. नियमानुसार आम्ही उच्च न्यायालयात गेलो असून उबाठा गटातील चौदा आमदारांना अपात्र करावं अशी मागणी केली आहे. अध्यक्षांवर दबाव होता म्हणून त्यांनी चौदा आमदारांना अपात्र केलं नसल्याचा आरोप त्यांनी केला. अध्यक्षांना कोणी भीती दाखवली म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलाय का, अशी शंकाही त्यांनी उपस्थित केली.
अशी मंडळी आदित्य ठाकरे दावोसला घेऊन गेले. आणि सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट आणि शर्मेची गोष्ट आहे, त्याच वेळी उद्धव साहेब यांची तब्येत खालावली होती, त्यांचं ऑपरेशन होतं, पित्याचं ऑपरेशन आहे, कठीण ऑपरेशन आहे. दावोस झाल्यानंतर, परिषद संपल्यानंतर मुलांनी परत यायला पाहिजे होतं, परंतु हे आदूबाळ परत आलं नाही, आणखी कुठेतरी फिरायला गेलं. त्याचं त्यांनी ठिकाण सांगावं की बर्फामध्ये आपण खेळण्याकरता कुणाबरोबर त्या ठिकाणी बर्फाबरोबर खेळत होतात. वडिलांचं एवढं कठीण क्रिटिकल ऑपरेशन असताना दावोसला जाऊन आणखी कुठे कुठे गेलात आणि कुणाबरोबर बर्फामध्ये खेळत होतात हे प्रथम जाहीर करावं आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या दावोस दौऱ्यावरती टीका करावी.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
मालमत्ता कर विभागानं कर वसुलीसाठी सुरू केलेलं अभियान थकबाकीदारावरील दंडमाफीची अभय योजना यांना ठाणेकर नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय. त्यामुळे मालमत्ता विभागानं पंधरा जानेवारीपर्यंत सहाशे दहा कोटी रुपयांच्या मालमत्ता कराची वसुली केली आहे. त्यात एकशे पंधरा कोटी रुपयांच्या थकबाकीचाही समावेश आहे. पंधरा डिसेंबरपासून लागू करण्यात आलेल्या थकबाकीवरील दंडमाफीच्या अभय योजनेलाही चांगला प्रतिसाद मिळाला असून अभय योजनेच्या काळात अठ्ठेचाळीस पूर्णांक चौसष्ट कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्यात मालमत्ता कर विभागाला यश मिळाले. नागरिकांच्या प्रतिसादामुळे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सहाशे कोटी रुपये इतका मालमत्ता वसुलीचा टप्पा पार झालाय. गेल्या वर्षी या कालावधीपर्यंत पाचशे साठ कोटी रुपये एवढा मालमत्ता कर वसूल झाला होता. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मालमत्ता करातून मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एकूण सातशे ब्याण्णव कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. काही करदात्यांनी अद्यापपर्यंत आपला कर पालिकेकडे जमा केलेला नाही. मालमत्ता कराची देयकं विहित पद्धतीनं मालमत्ताधारकांकडे पोहोचवण्यात आली असून विहित मुदतीत आपला मालमत्ता कर भरणं आवश्यक आहे. ठाणेकर घरबसल्या ऑनलाईन कर भरणा करू शकतात, त्यामुळे त्यांनी या सुविधेचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन पालिका प्रशासनानं केलं आहे.
यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना संपून जानेवारी महिना उजाडला तरी थंडीचा आनंदापासून ठाणेकर मुकलेत. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला सर्वात कमी वीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली होती. त्यानंतर पुन्हा उकाडा वाढल्यानं ठाणेकरांना उन्हाचे चटके सहन करावे लागले होते. अशातच अचानकपणे सोमवारी सायंकाळपासून तापमानाचा पारा घसरू लागल्यानं वातावरणात गारवा निर्माण होण्यास सुरुवात झाली. मंगळवारी पहाटे चार वाजता एकवीस पूर्णांक एक तर सकाळी सहा वाजता सर्वात कमी एकोणीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. त्यामुळे उशिरा का होईना पण यंदा ठाणेकरांना गुलाबी थंडी अनुभवता आली. ऑक्टोबर महिन्यात ऑक्टोबर हीट अर्थात उन्हाचा तडाखा सहन केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यापासून चाहूल लागते ती थंडीची. मात्र यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना उलटून देखील थंडीचा अनुभव घेता आला नाही. त्यात नव्या वर्षात पदार्पण केल्यानंतर जानेवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यातील गुरुवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत ठाण्यात सरासरी तापमान तीस अंश सेल्सिअस इतकं होतं. संध्याकाळनंतर हळूहळू तापमानाचा पारा खाली उतरत गेला. हा पारा उतरतच राहिल्यानं ठाणेकर नागरिकांनी यंदाच्या हिवाळ्यातील थंडीचा अनुभव घेतला. त्यानंतर शुक्रवारी सकाळी हा पारा वीस अंशाच्या आसपास गेला होता. जीवनशैलीजन्य विकारांच्या व्यवस्थापनातील नवीन दृष्टिकोन हे तत्त्व स्वीकारून अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलनाच्या वतीनं तसंच आयुष मंत्रालय भारत सरकारच्या सहकार्यानं राष्ट्रीय आरोग्य मेळा आणि ए I A C कॉन दोन हजार चोवीस एकोणीस ते बावीस जानेवारी या कालावधीत सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत रामगणेश गडकरी रंगायतन आणि श्री समर्थ सेवक मंडळ, डॉक्टर मूस मार्ग, ठाणे येथे आयुर्वेदिक महासंमेलन संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. तणाव नियोजन, वेदना व्यवस्थापन, योग आणि आयुर्वेद, संधिविकार व्यवस्थापन, योग आणि सत्वावजय चिकित्सा, स्वस्थ जीवनासाठी आयुर्वेद, आयुर्वेदातून रोगप्रतिकारक शक्ती, आयुर्वेदातील त्वचा आणि केसांची काळजी, स्त्री विकारांचं व्यवस्थापन, पचन विकारांचं व्यवस्थापन, आयुर्वेदिक दिनचर्या आणि स्वास्थ्यपूर्ण आहार, सामान्य जीवनशैलीजन्य विकारांचे व्यवस्थापन या विषयांवर आयुर्वेदिक तज्ज्ञांची मार्गदर्शन व्याख्यानं आयुर्वेदिक महासंमेलनात होणार आहेत. नागरिकांसाठी काय चिकित्सा, जनरल मेडिसिन, त्वचा विकार, योग आणि डाएट, सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, नाक कान घसा इत्यादी आजारांवर मोफत रुग्ण तपासणी करण्यात येणार आहे. आयुर्वेदिक सल्ला देण्यात येणार असून ओ पी डीसुद्धा उपलब्ध असणार. डॉक्टर ज्योती भोजने, वैद्य किरण पंडित उपस्थित होते.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्वित्झर्लंडमध्येही घुमणार जय श्रीरामचा नारा. ठाकरे गटात पुन्हा मोठी फूट पडणार. शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांच्या दाव्यामुळे चर्चेला सुरुवात. आणि ठाणे महानगरपालिकेनं पार केलेला मालमत्ता कर वसुलीचा सहाशे कोटीचा टप्पा अभय योजनेचा ठाणेकरांनी घेतला लाभ. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.